श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, नवरात्रीची नववी माळ पूजा कशी करावी, नैवेद्य कोणता, माळ कोणती, सिद्धिदात्री देवीची पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नवरात्रीला सुरुवात झाली की आपण नऊ दिवस नऊ दुर्गा रूपांची पूजाही करत असतो. हिंदू धर्मात नवरात्रीचा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तो देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. वर्षभरात चार नवरात्र असतात, परंतु त्यापैकी दोन विशेष घटामाळीच्या आणि भक्तीने साजरे केलेल्या चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र. नवरात्रीच्या या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजाही केली जाते. प्रत्येक दिवशी देवी दुर्गेचे एक वेगळे रूप प्रकट होते होते आणि त्या दिवशी विशेष रंग परिधान करून विशेष नैवेद्य अर्पण करणे शुभ मानले जाते. या परंपरेला केवळ धार्मिक महत्त्व नाही, तर भक्तांच्या जीवनात संक सकारात्मक ऊर्जा आणि धार्मिक शक्ती देखील भरते. नऊ दिवसांच्या नवरात्र उत्सवात प्रत्येक रूपाचे स्वतःचे विशेष महत्त्व आहे. देवीच्या नऊ रूपांची पूजा केल्याने जीवनातील त्रास दूर होतात, मानसिक शांती, सौभाग्य आणि समृद्धी मिळते असे मानले जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसात कोणत्या रंगाचे कपडे परिधान करावेत, तसेच दररोज कोणते नैवेद्य अर्पण करावे, तर आपल्याला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची ही पूजा केली जाते. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजाही केली जाते. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा करतात, तर पाचव्या दिवशी सकत मातेची पूजाही केली जाते. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. सातव्या दिवशी कालरात्रीची पूजाही केली जाते आणि आठव्या दिवशी माता महागौरीची पूजाही केली जाते. तर नवव्या दिवशी शेवटचा दिवस माता सिद्धिदात्रीला समर्पित आहे. माता सिद्धिदात्रीचे हे रूप सर्व सिद्धी आणि आशीर्वाद प्रदान करते. या दिवशी गुलाबी रंगाचे कपडे घाला आणि पीठ आणि हरभरा पासून बनवलेले हलवा पुरी नैवेद्य म्हणून अर्पण करा. आई सिद्धिदात्रीची पूजा केल्याने जीवनात समृद्धी आणि आध्यात्मिक प्रगती होते. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये दररोज देवीच्या एका विशेष रूपाची पूजा केली जाते. वेगवेगळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात आणि नऊ प्रकारचे नऊ नैवेद्य अर्पण केले जातात. ते केल्याने सकारात्मक ऊर्जा, आत्मविश्वास, संयम आणि आध्यात्मिक प्रगती मिळते. या नवरात्रीत माता देवीच्या या नऊ रूपांची पूजा योग्य पद्धतीने केल्याने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आशीर्वाद प्राप्त होते. माते दुर्गेच्या कृपेने तुमचे जीवन आनंदी आणि आशीर्वादाने भरून जाते. त्यामुळे या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण नऊ दुर्गा रूपांची ही पूजा केली जाते. नवरात्रीच्या आपण नवमीला आणि अष्टीला कन्यापूजन हे करत असतो. तर कन्यापूजन करत असताना आपल्याला किती वर्षांच्या मुलींचे कन्यापूजन आहे तर ते करायचे आहे. नवरात्रीच्या दिवशी आपल्याला नऊ नवमीला किंवा अष्टमीला कन्यापूजन करतो, तर दोन वर्ष ते दहा वर्षपर्यंत मुलींचे आपल्याला कन्यापूजन हे करायचे आहे. तर सिद्धिदात्री देवी म्हणजे सिद्धी म्हणजे अलौकिक शक्ती आणि ध्यान करण्याची क्षमता आणि दात्री म्हणजे देणारे किंवा देणारी असं म्हटलं जातं. या देवीचं नाव पूर्णतेने दाता असे आहे. असे मानले जाते की ती सर्व प्रकारच्या सिद्धी धारण करते आणि त्या प्रदान करते. नवरात्रीच्या नवव्या आणि अंतिम दिवशी या देवीची पूजा केली जाते, कारण ती नववे आणि अंतिम रूप आहे. या दिवशी देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी विविध नैवेद्य अर्पण करण्याची परंपरा आहे, ज्यामध्ये दुर्गा माता भक्तांची इच्छा पूर्ण करते असे मानले जाते. तर या दिवशी आपल्याला सिद्धिदात्रीची पूजा करायची आहे. नवमीच्या दिवशी तुम्ही कन्यापूजन देखील करू शकता, देवीची ओटी भरू शकता. आठव्या दिवशी देखील तुम्ही कन्यापूजन अष्टमीला केले तरी चालेल. या दिवशी आपल्याला बघा गुलाबी रंग हा परिधान करायचा आहे आणि देवीला आपल्याला हरभऱ्यापासून बनवलेला नैवेद्य किंवा तुम्ही इतर कोणताही नैवेद्य जो आहे तो देवीला दाखवू शकता. तर मनोभावे आपल्याला सिद्धिदात्री देवीची पूजा करायची आहे. तर नवव्या दिवशी गुलाबी रंग परिधान करायचा आहे आणि आपल्याला घटाला कुंकुमार्चन किंवा शेवटच्या दिवशी नागिन्याच्या पानाची माळ घातली जाते. तर तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही ही देवीची पूजा करून घटाला माळ घालायची आहे. बऱ्याच ठिकाणी अष्टमी नवमीला घट हलवले जातात, तर काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात. त्या पद्धतीने आपण कुळाचारप्रमाणे या दिवशी घटाला माळ जी आहे परिधान करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.